नमस्कार मंडळी, U B kitchen and ब्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. आज बनवूया आपण ड्रायफ्रूटची वडी आणि सोबतच लाडू पण बनवूया. चला तर आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा मंडळी, हे आहे आपण बनवलेले लाडू. हे पण दिसायला दिसते तसेच खायला खूप खूप सुंदर झालेले आहे आणि झटपट होते बरं का. आणि आता बघूया आपण वडी. तर आता ही पण वडी तितकीच दिसायला दिसते तशीच खायला चव तर दोघांची सारखीच आहे, फक्त आपण एक लाडू बनवले काही आणि काही थोडे वडी बनवली. चला तर आता हे कसे बनवले, काय बनवले, त्यासाठी साहीत्य काय बनव घेतलं ते आपण बघूया. एक वाटी मखाना आहे, एक वाटी खोबऱ्याचे काप, एक वाटी पेनखजूर आणि बाकी साहीत्य अर्धे वाटीमध्ये अर्ध वाटी खसखस आहे, अर्ध वाटी काजू, अर्ध वाटी बदाम, अर्ध वाटी मनुका, अर्ध वाटी गूळ आणि अर्ध वाटी आहे डिंक आणि अर्ध वाटी आहे तूप. माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपण गॅस ऑन करूया आणि आपली कढई गरम झाली की सर्वप्रथम आता आधी आपण हा मखाना जो आहे तर मखाना आपण भाजून घेऊया, थोडा कडक करून घेऊया. कडक झाला की तो नरम न राहता असा कडक बनतो, ठुसूर बनतो. तर त्यामुळं हा आधी आपण कडक भाजून घेऊया. मखाना झालेला आहे भाजून. आता आपण याच कढईमध्ये खोबऱ्याचे काप पण भाजून घेऊया. खोबऱ्याचे काप भाजून झालेले आहे. आपण या ठिकाणी खोबरा किस पण घेऊ शकता, मी आधी सांगितल्याप्रमाणे. तर मी घरचेच खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. आता कढई गरमच आहे, याच्यामध्ये आपण खसखस थोडी भाजून घेऊया. खसखससाठी थोडीशी मंद आचेवरसुद्धा गरम कढई गरम झाली की त्याचा थोडासा कलर चेंज होतो, सुगंध पण छान येतो. आणि आता याप्रमाणे मी खसखस पण भाजून घेतली आहे. तर ही जी खसखस आहे, खोबऱ्याचे काप आहे, मखाना आहे, तर हे एरवी आपल्या याच्यामध्ये जात नाही. तर अशा ह्याच्यातून जर आपल्या आहारामध्ये ते जर गेले पोटामध्ये तर ती हाडासाठी खूप चांगलं असते. हे भाजून थंड झालं की याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. जेवढं बारीक करता येईल तेवढं करायचं. आता हे झालेलं आहे बारीक. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. याला आता बाजूला ठेवूया आणि आपण दुसऱ्या कृतीकडे वळूया. तर आता गॅस मी बंद केलेला होता, गॅस करते आहे चालू.
कढई गरम झालेली आहे, यामध्ये टाकूया थोडं तूप. आता तूप यासाठी की आपण आता आपण जे डिंक घेतलेला आहे तो तळून घेऊ. मी जो डिंक घेतला होता तो बारीकच होता. तुमच्याकडे जर मोठे खडे असले तर त्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि डिंक हा चांगला फुलेपर्यंतच तळायचा, नाही तर तो आतून कच्चा असला तर दातात येतो, चांगला लागत नाही. तर याप्रमाणे मी हे आता पूर्ण डिंक तळून घेतलेला आहे. आता हा डिंक पण काढून घेऊया आणि या कढईमध्ये थोडं तूप आहे. आता या तुपामध्येच थोडेसे बदाम आणि काजू आणि किसमिस हे सुद्धा थोडंसं परतून घ्यायचं. किसमिस तर छान तुपामध्ये असं फुललं जातं. आता याप्रमाणे मी हे पण सगळं तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे. हे भाजून झालेलं आता हे पण बाहेर काढून घेऊया आणि आता यामध्ये टाकूया थोडं तूप. आता आपल्याला हे जे पेनखजूर आहे हे थोडं तुपामध्ये थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तुपामध्ये टाकलं की ते थोडं नरम येते, म्हणजेच आपल्याला हे आता मला मिक्सरमधून बारीक करायला सोयीचं होईल, त्यासाठी मी करत आहे. तर याप्रमाणे गॅस मंद आहे सध्या, मंद याच्यावर आपल्याला पेनखजूर थोडे नरम करून घेऊया. आता यामध्ये थंड झालेलं जे बदाम, काजू आणि किसमिस आहे ते सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घेऊया. थोडं पेनखजूर पण आता गरम झालेलं आहे आणि आता राहिलेल्या कढई जे गरम आहे त्यांनी ते होऊन जाणार. मी बंद केला गॅस, आता हे बारीक करून घेते.
हे बघा, याप्रमाणे मी काजू, बदाम आणि किसमिस बारीक करून घेतलेला आहे. आता आपण हे पण पेनखजूर पण थंड झालेलं आहे, हे पण आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आपणाला जर गूळ, साखर काहीही टाकायची नसेल तर आपण ज्या ठिकाणी एक वाटी जे पेनखजूर घेतलेले आहे त्या ठिकाणी आपण पेनखजूरची हे वाढवू शकता, अर्धा वाटी आणखी पेन पेनखजूर म्हणजे जसं दीड वाटी पण करू शकता. या पेन खजुरामुळे आणि टाकलेले आपले किसमिस आहे, तूप वगैरे आहे, त्यामुळेच आपल्याला हे वडी करायला मदत होणार आहे. हे सर्व मिश्रण एकत्र केलेलं आहे, त्यामध्ये जे पेनखजूर जे बारीक केलं आहे ते पर ते सुद्धा आपण टाकून घेऊया. गॅस ऑन करून आता यामध्ये कढई गरम करायला ठेवली आणि आता आपल्याला ज्या ट्रेमध्ये वडी करायची आहे त्याच ट्रेमध्ये थोडंसं तूप लावून घ्यायचं. तूप लावून असे मी बाजूला ठेवते. आपली कढई गरम झालेली आहे, आता त्यामध्ये आपण टाकूया थोडं चमचाभर तूप, कारण की आप आता याच्यामध्ये टाकूया आपण गूळ. आपल्याला गूळ फक्त विरु विरघळून घ्यायचा आहे, बाकी जास्त त्याची प्रक्रिया करायची नाही आहे.
गूळ विरघळला की आपलं आता आपण गॅस बंद करूया आणि ही जे कढई आहे हे खाली घेऊन या, कारण की आपल्याला यामध्ये गुळामध्येच आता आपल्याला हे पूर्ण साहीत्य आपल्याला एकत्रित करायचं आहे. <clears throat> याप्रमाणे मी हे साहीत्य यामध्ये गुळामध्ये टाकून घेतलं आणि ते मिसळून घेतलं. पण मला यामध्ये कढईमध्ये काही ते जास्त सोयीचं वाटलं नाही, थोडी गरम असल्यामुळं. तर हे आता मी बाउलमध्ये काढून घेते आणि याला हातानंच छान सगळ्या इकडे लागल असं ते मिसळून घेते. असं हे मिसळून झाल्यानंतर मंडळी हे बघा, आपण आता मी तुम्हाला लाडू करून दाखवते. तर आपण याचे लाडू पण करू शकता, पण आपण यामध्ये खजूर टाकल्यामुळं ओलावा आहे तुपाचा वगैरे का तर खजुरामुळे वगैरे तर ते आपल्याला वडी करू शकतो. तर त्यामुळे आता आपण याची वडी पण करूया. हे लाडू म्हणा वडी म्हणा आपण पंधरा दिवस आरामात खाऊ शकतो. पण मंडळी एकदा करून बघा, तुमच्या पंधरा दिवस राहणारच नाही, एका आठवड्यात काय त्याहीपेक्षा लवकरच संपून जाईल. हे बघा, आता या ट्रेला मी आधी तूप लावून ठेवलेलं होतं. तर आपलं आपल्याजवळ हे किती आहे आपलं, आपण जे खजूर वडी करणार आहे त्याप्रमाणे आपण त्याला कोण्या साईजची करणार आहे त्याप्रमाणे ते एकत्रित घेऊन, तर हे कसं की त्यामध्ये मधामध्ये जागा मोकळी न ठेवता असं फिट्ट फिट्ट असं ते प्रेस करत प्रेस करत न्यायचं, म्हणजे आपली वडी होईल, मोकळी जागा न ठेवता याप्रमाणे. यासाठी आपल्याला काही वाट पाहायची गरज नाही आहे, हे वेळेवरच होतं. हे बघा, मी तुम्हाला आता करून दाखवते. असं छानपैकी एकत्रित झालं की त्याची आपण वडी पाडू शकतो. याप्रमाणे आता हे माझं पूर्ण असं प्रेस करून फिट्ट फिट्ट असं दाबून झालेलं आहे. आता आपण त्याची वडी करायला घेऊया. आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण वडी पाडून घ्यायची. असा पदार्थ आपण उपासाला म्हणा, एरवी म्हणा, असा खाण्यात ठेवला तर आपली इम्युनिटी पॉवर ही चांगली राहते. तुम्ही अवश्य करा आणि कसा झाला तो मला सांगायला विसरू नका. एका साईडनं झालेले आहे, आता दुसरी साईड पण मी करून घेते याप्रमाणे. आता आपले पूर्णपणे लाडू पण झालेले आहे आणि वडी पण झालेली आहे. तर मंडळी, हा माझा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल ना तर लाईक जास्तीत जास्त शेअर करायला तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, याप्रमाणे लाडू द्या, लाडू नाही म्हटलं तर वडी द्या, काहीतरी दोन्ही एकच आहे, एकच जाईल पोटामध्ये, आहे की नाही गंमत. तर चला आता आपण पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आप.